देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अनेक दिवसापासून नाशिक रोड जेलरोड परिसरात पंचक गावात बिबट्याने वन्य प्राण्यांचे भक्षण करून परिसरात आपली दहशत निर्माण केली होती. शहर परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्याने स्थानिक नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. वन विभागाला तक्रार केली असता पंचक गाव परिसरातील फिल्टर प्लाट येथील शंकर बोराडे यांच्या मळ्यात पिंजरा लावण्यात आला. दिनांक 5 जुलै रोजी रात्री 9:15 वाजता एक बिबट्याची डरकाळी स्थानिक नागरिकांना ऐकू आली. बोराडे यांच्या कुटुंबातील एका सदस्याने सदर ठिकाणी जाऊन बघितले असता एक बिबट्या वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याचे निदर्शनात आले. ही वार्ता पसरताच शेतकरी व स्थानिक नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली. माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी तात्काळ वनविभागांना ही माहिती दिली. घटनास्थळी वनविभाग अधिकारी वैशाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभाग अधिकारी अनिल अहिराव, कर्मचारी दर्शन देवरे, विशाल शेळके, खांजोळे, अंबादास जगताप यांनी येऊन पाहणी केली. सदर जेरबंद झालेला बिबट्या 6 ते 7 वर्षाचा असल्याचा अंदाज वनविभागाने दिला आहे. सदर ठिकाणी स्थानिकांची गर्दी होत असल्याने बिबट्याला सुरक्षितरित्या नेण्यासाठी इको फाउंडेशनचे कर्मचारी पोहोचले आहे. बिबट्याला आज दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 7:15 वाजता सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आले. DPA news bureau.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.